नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जी आपली स्टेट मेरिट लिस्ट आली, प्रोव्हिजन लिस्ट, ते या लिस्टला बघून आपला नंबर लागतो किंवा नाही लागत, म्हणजे आपल्याला गव्हर्नमेंट M B B S seat मिळते किंवा नाही मिळत किंवा मग सेमी मिळेल, याची माहिती कशी जाणून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपली चॉईस फिलिंग कशा पद्धतीने करायची याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, तर तुम्ही त्या लिंकच्या माध्यमातून आमच्यासोबत जोडू शकता. तर सगळ्यांनी लिस्ट बघितली असेल, state merit list. C E T सेलवर जाऊन N T U G select करून आपण ती आपली प्रोव्हिजन लिस्ट बघू शकतो किंवा प्रत्येकाजवळ आपापली लिस्ट असेलच. आता त्यावर आपण बघू शकतो की आपली रँक किती आहे, ऑल इंडिया रँक. तर सध्या असं जर पाहिलं तर ऑल इंडिया रँकमध्ये खूप डिफरन्स आला. त्याच्यानंतर आपला नंबर म्हणजे कॅटेगरी रँक किती आहे ही जर आपल्याला कळाली, कॅटेगरी रँक समजा एखादा विद्यार्थी ओ बी सीमध्ये येत असेल आणि त्याची कॅटेगरी रँक समजा तीनशे असेल किंवा चारशे असेल, तर मग आता आपला नंबर कुठे लागेल, म्हणजे गव्हर्नमेंटला लागेल की सेमी गव्हर्नमेंटला लागेल, तर हे कसं जाणून घ्यायचं. तर अगोदर पाहायचं की गव्हर्नमेंट जे थर्टी वन कॉलेज आहेत महाराष्ट्रामध्ये, तर या थर्टी वन कॉलेजमध्ये आपल्या एम बी बी एसच्या सीटी किती आहेत, म्हणजे किती जागा आहेत. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी टाकलेलं आहे की ओ बी सीच्या एकूण सातशे एकोणनव्वद जागा आहेत. ओके, आता सातशे एकोणनव्वद आहे, आपली रँक समजा कॅटेगरी रँक तीनशे आहे, तर तो मुलगा त्याच्यामध्ये सिलेक्ट होऊनच जातो. पण एखाद्या वेळेस काय होते की एक फिमेल कॅन्डिडेट आहे किंवा मेल कॅन्डिडेट आहेत याच्यावर सुद्धा डिपेंड करते, कारण की टोटल जागा ज्या सातशे एकोणतीस आहेत त्या टोटल मुलांसाठी नाही, कारण की त्याच्यामधल्या जवळपास दोनशे एकोणतीस दोनशे एकोणतीस जागा या फिमेलसाठी आहे. मग एखादी फिमेल कॅन्डिडेट असेल, तिची O B C category rank समजा दोनशे अठ्ठावीस आहे, तर तिचा नंबर शंभर टक्के लागू शकतो. म्हणजे तुमची कॅटेगरी रँक बघायची आणि त्या कॅटेगरी रँकच्या वर जितके मुलं मुली आहेत ते कॅल्क्युलेट करायचे आणि त्यानुसार मग आपल्याला शंभर टक्के कळेल की आपला नंबर या ठिकाणी लागतो किंवा नाही लागत. आता महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटच्या कॅटेगरी वाईज सीटा याच्यावर मी व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेला आहे. तर त्याच्यानंतर आपण बघू की सेमी गव्हर्नमेंट त्याच्यामध्ये आपल्या कॅटेगरी वाईज सीटा किती आहेत. तर टोटल सीटा आहेत प्रायव्हेट एम बी बी एसच्या तीन हजार एकशे सत्तर. आता ह्या टोटल आपल्या जनरलसाठी नाही आहे, म्हणजे विदाऊट रिझर्वेशनवाल्या, तर त्याच्यामध्ये ज्या चारशे एकोणऐंशी सीटा आहेत, तरी ह्या इन्स्टिट्यूट कोटाच्या असतात. मग उरल्या फक्त दोन हजार सहाशे एक्क्याण्णव सीटा. तर याच्यामध्ये एस सी कॅटेगरी जे असतात एकशे शहाण्णव, त्याच्यानंतर एस टी कॅटेगरी असते एकशे पाच, व्ही जे कॅटेगरी असते forty five, N T B सदोतीस, एन टी सी बावन्न, N T D thirty, O B C दोनशे सत्याऐंशी आणि ओपन कॅटेगरीसाठी असते एक हजार नऊशे एकोणचाळीस. तर ह्या टोटल सीटा झाल्या. आता समजा एस सीच्या एकशे शहाण्णव सीटा येतात, बरोबर, आणि तुमची एस सी कॅटेगरी समजा एकशे शहाण्णव आली आणि तो मेल आहे, तर आपण असं पकडून चालतो की एकशे शहाण्णव रँक हे एकशे शहाण्णव सीट आहेत, आपला नंबर शंभर टक्के लागतो. पण असं होत नाही, कारण की याच्यामध्ये ज्या फिमेलच्या सीट आहेत ह्या आहेत एकोणसाठ आणि मेलचे आहेत एकशे सदोतीस. मग एस सी कॅटेगरीमधला मुलाची रँक जर एकशे सदोतीस किंवा त्यापेक्षा कमी जर असेल तर त्या मुलाला त्या ठिकाणी शंभर टक्के सीट मिळून जाते. पण त्यानंतर एकशे अडोतीस जरी रँक असली त्याची तर नाही मिळू शकणार. ओके. आणि जर कदाचित जे तीन कॉलेज गव्हर्नमेंट येणारे होते ते जर आले या लिस्टमध्ये समाविष्ट झाले तर मग प्रत्येक कॅटेगरीच्या चार चार दोन दोन तीन तीन अशा जागा वाढू शकतात. तर स्टेट लिस्टमध्ये काही अडचण आली समजा समजण्यासाठी तर तुम्ही दिलेल्या नंबरला मेसेज करू शकता, किंवा आमची पेड काउन्सिलिंग जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपद्वारे आमची तुम्ही पेड काउन्सिलिंगसुद्धा जॉईन करू शकता. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण टाकू की सेमी गव्हर्नमेंट कॉलेजसाठी किती रँकवर मागच्या वर्षी M B B S college close झाले आहे यांची माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकू. परंतु ते रँकच्या हिशोबाने जर गेले तर कळणार नाही, बट या S M L caste rank आणि प्लस असलेल्या जागा याचं जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला आजच कळून जाते की आपला नंबर लागतो किंवा नाही लागत. आता सेमी गव्हर्नमेंटचं कसं असते की काही मुलं फक्त गव्हर्नमेंट ट्राय करतात, सेमी गव्हर्नमेंटमध्ये ट्राय करत नाही, मग ते कॉम्पिटिशन तुमचं ऑटोमॅटिक कमी होते. म्हणजे या ठिकाणी लक फॅक्टर मॅनेज करतो. ओके. तर गव्हर्नमेंटचे M B B S category wise किती जागा आहेत याचा व्हिडिओ मी मागे टाकलेला आहे, तुम्ही ते जाऊन पाहू शकता. आणि अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरला मेसेज करू शकता. मग पुन्हा एकदा रिवाईज करून देतो की महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटच्या चार हजार एकशे चोपन्न जागा आहेत, त्यातल्या एस सी कॅटेगरी पाचशे चाळीस, त्यापैकी फिमेल कॅन्डिडेट एकशे सत्तावन्न, एस टी कॅटेगरी टोटल जागा दोनशे एक्क्याण्णव, त्यापैकी फिमेलसाठी चौऱ्याऐंशी, त्याच्यानंतर व्ही जे कॅटेगरी एकशे पंचवीस, त्यामध्ये महिला म्हणजे फिमेल कॅन्डिडेट छत्तीस, एन टी वन एकशे चार, त्याच्यामध्ये female thirty, N T two एकशे पंचेचाळीस, फिमेल फोर्टी टू, त्यानंतर एन टी थ्री त्र्याऐंशी जागा, फिमेल चौर चोवीस जागा आणि ओ बी सीच्या सातशे एकोणनव्वद जागा, त्यापैकी दोनशे एकोणतीस ह्या महिलासाठी असतात. नंतर ई डब्ल्यू एस चारशे पंधरा, ऑर्फन वगैरे पाचशे चार, डी वन नव्वद, डी टू तीस, डी थ्री तीस, अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरी वाईजच्या गव्हर्नमेंटमध्ये सीटा आहेत.
काही जर अडचण आली, दिले नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. थांबूया आपण इथं. धन्यवाद.